नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक पाहणार आहोत टॉप 9 न्यूज. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्यात विरोधकांवरती केलेल्या फटकेबाजी आपण पाहणार आहोतच. काही लोकांना सत्तेचं स्वप्न पडतंय, अनेक दिवसांपासून सत्ता पाडण्याचं ऐकतोय. हिंमत असेल तर सरकार पाडा, आम्ही तुमच्यासारखे गुळाच्या ढेपेला चिकटलेले मुंगळे नाहीत, वाट्याला जाल तर काय ते दाखवून देऊ, असं थेट आव्हानच मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी विरोधकांना दसरा मेळाव्यातनं दिलंय. महाराष्ट्राच्या एकजुटीला तडा जाईल असं मी काही करणार नाही, अशी शपथच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शिवसेना दसरा मेळाव्यात घेतली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती सर्वच समाजांना शाश्वत आश्वस्त करताना कुणाच्याही कारस्थानांना बळी पडू नका असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलंय. तरुणांनो उद्योगधंद्याकडे वळा असं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केलंय. इथले तरुण उद्योगधंदे करताना दिसले पाहिजेत. येत्या काळात नवीन उद्योगधंदे महाराष्ट्रात येतील. मोठमोठे उद्योजक महाराष्ट्रात गुंतवणूक करायला इच्छुक आहेत, मात्र भूमिपुत्रांनी काम करण्याची तयारी ठेवावी असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. महाराष्ट्रातील जनतेनं या महाराष्ट्र द्वेष्ट्यांपासून सावध राहावं, कारण हे देश संपवत आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्यांचा समाचार घेतलाय. देशाचे तुकडे आपण होऊ देणार नाही, मुंबई महाराष्ट्रापासून कुणीच तोडू शकत नाही, असा दम देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलाय. जीएसटीची कर पद्धत फसली आहे, ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मान्य करावं अशी मागणी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या संदर्भात सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांनी पुढे या, आपण यावरती चर्चा करू असं आवाहन सुद्धा उद्धव ठाकरे यांनी मेळाव्यात बोलताना केलंय. मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यावरही टीका केली आहे. दानवेजी, तुमचा बाप दिल्लीत असेल, माझा बाप भाडोत्री नाही, माझे मायबाप या मातीतले आहेत, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. मुंबई पाकव्याप्त काश्मीर झाले, पाकव्याप्त काश्मीर सोडा, पण अधिकृत काश्मीरमध्ये एक तरी इंच जमीन घेऊन दाखवा, मुंबईचं मीठ खायचं आणि नमक हरामी करायची, असा ठोला उद्धव ठाकरेंनी कंगनाला लगावलाय. सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणानंतर महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र प्रदेश ठाकरे कुटुंबीय तसंच आदित्यवरती चिखलफेक केली गेली. तोंडात शेण भरून गोमूत्राच्या गुळण्या आमच्यावरती टाकल्या, आता तेच शेण आणि गोमूत्रानं भरलेलं तोंड याचा औंढा गिळा आणि ढेकर देऊन गप्प बसा, असं सडेतोड उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलंय. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून मुख्यमंत्र्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना मानणाऱ्यांनी त्यांनी सांगितलेल्या हिंदुत्वाचा अर्थ समजून घ्यावा, नुसत्या काळ्या टोप्या घालू नका, त्याखाली असलेल्या डोक्यानं हिंदुत्व समजून घ्यावं, अशी घणाघाती टीका राज्यपालांचं नाव न घेता केलेली आहे.
आणि आता पाहणार आहोत टॉप 9 मोठ्या बातम्या. मराठा समाजाच्या वतीनं आज मुंबईतल्या वांद्र्याच्या उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाला छत्रपती संभाजी राजेही उपस्थित राहणार आहेत. शनिवारी मुंबईत पार पडलेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या पत्रकार परिषदेत हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या दिवाळी बोनस संदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांच्यात बोनस संदर्भात बैठक होणार आहे. कामगार संघटनांनी यंदा बोनस जास्तीचा मागितलेला आहे. नाशकात मनमाड, पिंपळगाव तसंच बसवंतमध्ये कांदा लिलाव बेमुदत बंद करण्यात आले. कांद्याच्या साठवणुकीवरती मर्यादा घातल्यानं लिलावात सहभागी होणार नसल्याची भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. खरेदी केलेला कांदा पडून आहे. आजपासून पुढील सूचनेपर्यंत लिलाव रद्द करण्यात आले. राज्यामध्ये काही जणांना माणसांची इंजेक्शन लागू पडत नाहीत, त्यांना गुराढोरांची इंजेक्शन लागतात. गेल्या काही दिवसांपासून एक बेडूक आणि त्याची दोन पिलं शिवसेनेविरोधात ओरडत फिरतायत, अशी घणाघाती टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंवरती नाव न घेता केली आहे. दुसऱ्यांची पिल्लं वाईट, मग त्यांनी काय मुलींवरती अत्याचार करणारा श्रावणबाळ जन्माला घातला आहे का, अशी टीका भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेली आहे. दिशा सालियनच्या केसची चौकशी कुठलाही दबाव न टाकता मुंबई पोलिसांनी करू द्या, मग कळेल श्रावणबाळ काय दिवे लावतो ते, असा आरोपही त्यांनी केला आहे. दसरा मेळाव्यात तरी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सरकारनं गेल्या वर्षभरात केलेल्या ठोस कामांची यादी द्यायला हवी होती, पण त्यांनी भाषणाचा सर्व वेळ हा केंद्र सरकार आणि भाजपवर टीका करण्यात घालवला, अशा शब्दात भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी निशाणा साधलाय. ज्यांनी मुख्यमंत्री पदासाठी राम मंदिराला विरोध करणाऱ्यांसमोर गुडघे टेकले त्यांनी हिंदू धर्माबद्दल बोलू नये आणि हिंदू धर्माची चेष्टा करू नये, अशा शब्दात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केलाय. राज्यात रविवारी 6059 नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. दिवसभरात 112 रुग्णांचा मृत्यू झाला. काल 5648 जणांना डिस्चार्ज मिळालाय. राज्यात एकूण रुग्णसंख्या 16,45,020 वर पोहोचली आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्या टप्प्यातील प्रचार आज संपणार आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवसामुळे राज्यात आज बड्या नेत्यांच्या प्रचारसभा होत आहेत. भाजपचे अध्यक्ष JP Nadda, मुख्यमंत्री नितीश कुमार, राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांच्यासह अनेक मोठे नेते आज प्रचारसभा घेणार आहेत. काही राजकीय घडामोडी पाहणार आहोत. यापुढे शिवसेनेच्या जीवनामध्ये जे काही होईल ते महाच होणार आहे. हीच महाविकास आघाडी पुढे दिल्लीचं तख्त राखायला गेली तर कुणाला आश्चर्य वाटायला नको, असं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. पुढच्या 25 वर्षाचा करार करून सत्तेत येणार असा ठाम विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
ठाकरे सरकार पाडण्यासाठी मुंबईतील भाजप नेत्याकडे 200 कोटी रुपये पाठवण्यात आले होते असा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरून केलाय. पैशांचा खेळ कितीही करा पण या सरकारचा केसाला सुद्धा धक्का लागणार नाही असंही त्यांनी यावेळी विरोधकांना ठणकावलंय. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी पुन्हा एकदा ट्विट करत शिवसेनेवर टीकास्त्र सोडलंय. कोरोना विषाणू आणि पेंग्विन महासरकार विषाणू कधीही निष्पाप लोकांवर ग्रासतील हे सांगता येत नाही असं ट्विट त्यांनी केलंय. भगवानगडावरती भाजपचे नेते आणि राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी दसरा मेळावा घेत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळेला त्यांनी मुंबईतील शिवाजी पार्क भरून दाखवायचंय, तिथं शक्ती प्रदर्शन करायचंय अशी घोषणा केली आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्रांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उत्तरच दिलं नाहीये हे समोर आले. आतापर्यंत फडणवीसांनी 100 पत्र पाठवली आहेत, मात्र त्यातल्या एकाही पत्राला मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला नाहीये. खडसेंच्या राष्ट्रवादी प्रवेशाचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी अभिनंदन केलंय. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष मिळून भाजपचं महाराष्ट्रातील वर्चस्व कमी करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. रोहिणी खडसेंना तिकीट देणं ही भाजपची खेळी होती. भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी रोहिणी खडसेंना पाडण्यासाठी काम केलं असा आरोप एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा केलाय. त्याविषयी मी चंद्रकांत पाटील यांना 10 महिन्यांपूर्वी पुरावे दिले होते, मात्र त्यांच्या विरोधात कारवाई झाली नाही असंही ते म्हणाले. मेट्रो सिटीतल्या टॉप 9 न्यूज पाहणार आहोत. नागपूर जिल्हा परिषद ग्रामीण भागातील नागरिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याच्या अनुषंगानं 80 लाखांचा खर्च करणार आहे. होमिओपॅथिक आर्सेनिक अल्बम 30 या औषधांचं वितरण करण्यासाठी 80 लाख रुपये खर्च करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या 7 महिन्यांपासून शांत असलेल्या बाजारपेठेत दसऱ्याच्या मुहूर्तावर काहीशी उभारी मिळाली आहे. बाजारपेठेतील उलाढाल वाढली आहे. व्यवसाय ठप्प असल्यानं हवालदिल झालेल्या व्यावसायिकांना ग्राहकांची वर्दळ वाढल्यानं दिलासा मिळाला आहे. नाशिकच्या सराफ बाजारामध्ये विजयादशमीच्या मुहूर्तावर सोनं खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. 1 ते 2 ग्रॅम सोनं खरेदीकडे ग्राहकांचा जास्त कल दिसून आला. नागपुरात सुरक्षेच्या दृष्टीनं 3 दिवस आधीपासूनच ग्राहक सोन्याचं बुकिंग करून दसऱ्याच्या निमित्तानं फक्त डिलिव्हरी घेत असल्याचं दिसलेलं आहे. त्यामुळे गर्दी कमी दिसत असली तरी खरेदी मोठ्या प्रमाणात झाल्याचं सराफांनी सांगितलंय. नाशिक शहरामध्ये कोरोना पाठोपाठ आता डेंग्यूचा धोका वाढलाय. शहरातील डेंग्यू बाधितांचा आकडा 100 पार गेलाय. त्यामुळे कोरोना आणि आता डेंग्यूच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे आरोग्य यंत्रणेवरती पुन्हा ताण वाढलाय. कोरोनावरील आजारावरची लसीकरणासाठी औरंगाबाद महापालिकेनं 373 ठिकाणं निश्चित केलेली आहेत. व्हॅक्सिनेटरीची नावं देखील ठरवण्यात आलेली आहेत. ही सर्व माहिती पालिकेनं शासनाला कळवली आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा शाळा सुरू न करता ऑनलाईन शिक्षण सुरू करण्यात आले, पण गोरगरीब विद्यार्थ्यांकडे लॅपटॉप, मोबाईल आणि इंटरनेट सुविधा नसल्यानं त्यांना या संकल्पनेचा फायदा घेता येत नाहीये. म्हणूनच सोलापूर महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं शिक्षण आपल्या दारी ही संकल्पना सुरू केली आहे. शिक्षकच विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन अभ्यास घेत आहेत. नागपुरात 24/7 प्रकल्पाअंतर्गत प्रत्येक घराला स्वतंत्र नळजोडणी देण्यात येते. सुरक्षित आणि उत्तम गुणवत्तेचा खात्रीशीर पुरवठा सवलतीच्या दरात गरीब वस्त्यांमधील प्रत्येक घराला व्हावा हा या मागचा प्रयत्न आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षांना परवानगी नाकारण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण होती आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आला. मुंबई पुण्यातल्या टॉप 9 न्यूज पाहणार आहोत. मुंबईकरांनी काल दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मोठ्या प्रमाणात वाहनांची खरेदी केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा वाहन खरेदीच्या संख्येत 197 वाहनांची भर पडली आहे. मुंबईतील 4 RTOमध्ये एकूण 821 गाड्यांची नोंदणी करण्यात आली आहे. यात 554 दुचाकी आणि 267 चारचाकी वाहनांचा समावेश आहे. पुण्यात देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी वाहन विक्रीच्या संख्येत वाढ झाली आहे. गेल्या वर्षीपेक्षा ही संख्या 182 जास्त आहे. घटस्थापनेपासून नवमीपर्यंत 6114 गाड्यांची RTOकडे नोंद झाली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतिम वर्ष परीक्षेतील अडचणींबाबत विद्यार्थ्यांकडून 13,000हून अधिक तक्रारी आल्यात. विद्यार्थ्यांनी नोंदवलेल्या अडचणी दूर करण्याचं काम विद्यापीठाकडून सुरू आहे. परीक्षेदरम्यान लॉग इन न होणं, प्रश्न न दिसणं, आकृत्या न दिसणं अशा अडचणी येत होत्या. ड्रग्ज प्रकरणामध्ये अभिनेत्री प्रितिका चौहानला अटक करण्यात आली आहे. एनसीबीनं काल तिच्या घरी छापेमारी केली असता भक्कम पुरावे मिळाल्यानं तिला अटक केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत 23 जणांना अटक करण्यात आली आहे. टीआरपी प्रकरणामध्ये अटकेत असलेल्या 4 जणांच्या जामीन अर्जावरती कोर्टात सुनावणी होणार असून त्यावरती आज निकाल देण्यात येणार आहे. त्यात आता टीआरपी घोटाळ्यातील प्रमुख आरोपी अभिषेक कोळवडेला रविवारी गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं अटक केली आहे. अभिषेकच्या अटकेनं घोटाळ्यात सहभागी वाहिन्यांच्या प्रतिनिधींबाबत नेमकी माहिती मिळू शकेल असा दावा अन्य अधिकाऱ्यांनी केला आहे. मुंबईतल्या मुलुंडमधल्या इंडियन बँकेचं ATM फोडण्याचा प्रयत्न करून चोरी करणाऱ्या चौघांना पोलिसांनी अवघ्या 12 तासातच बेड्या ठोकल्या. त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दत्तक वस्ती योजनेच्या माध्यमातून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी दाट वस्त्यांमध्ये वेळोवेळी निर्जंतुकीकरण करून स्वच्छता राखणाऱ्या राजश्री पवार यांचा कोरोना रणरागिणी पुरस्कारानं सन्मान करण्यात आलाय. खासदार राहुल शेवाळे आणि श्री राधा फाउंडेशनच्या वतीनं पवार यांचा सन्मान करण्यात आला.
आता ग्रामीण भागातल्या टॉप 9 न्यूज पाहणार आहोत. परभणी शहरातल्या कोरेगाव रोड परिसरामध्ये गेल्या 5 दिवसांपासून पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया जाते. तक्रार करूनही महानगरपालिकेनं दुर्लक्ष केलंय, त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यात पुन्हा एकदा पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे रस्त्यांची आणि पुलांची अक्षरशः बिकट अवस्था झाली आहे. दहिवडी बांधकाम विभागाकडे तक्रार करून सुद्धा दुर्लक्ष होत आहे आणि त्यामुळे अद्यापही काही ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. त्याच पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाहीये आणि वाहनांचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. गगनबावडा वैभववाडी मार्गावरती करुळ घाटामध्ये मालवाहू ट्रक सुमारे 1200 फूट खोल दरीमध्ये कोसळला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला. क्लीनरनं प्रसंगावधान राखत उडी मारल्यानं तो बचावला. चालकाला नागरिकांच्या मदतीनं CPR रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. नाशिक रोड जवळच्या सेंट झेवियर्स हायस्कूल समोर भीषण अपघात झालाय. दुचाकीवरनं चाललेल्या तरुणीला भरधाव आलेल्या ट्रकनं जोरदार धडक दिली आहे. त्याच ट्रकच्या टायरखाली चिरडून अनुष्का दिवटे या तरुणीचा मृत्यू झालाय. मुदखेड शहरामध्ये विजेचा शॉक लागून एका 10 वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. सार्वजनिक दुर्गा महोत्सवाच्या ठिकाणचा हा प्रकार आहे. शहरामध्ये मात्र हळहळ व्यक्त होतीये. अहमदनगरमध्ये ऐन दसऱ्याच्या दिवशी बहीण भावाचा मृत्यू झालाय. अन्नातनं विषबाधा झाल्यानं मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. अरहान आणि आयशा अशी दोघांची नाव आहेत. गोंदियाच्या तिगावामध्ये क्षुल्लक कारणातनं सुनेनं सासूची गळा आवळून हत्या केली. या प्रकरणी आरोपी सुनेला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपी सुनेनं हत्या केल्याची कबुली दिली आहे. वाशिम जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपातील सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यामध्ये सध्या पावसानं उघडीप दिल्यामुळे रब्बीतील हरभरा पेरणीला सुरुवात झाली आहे. मालवण तालुक्यातल्या किल्ले रामगडाची साफसफाई करून दुर्गप्रेमींनी अनोख्या पद्धतीनं दसरा सण साजरा केलाय. किल्ल्याची साफसफाई केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुद्धा त्यांनी पूजन केलंय. आता पाहणार आहोत IPLच्या टॉप 9 न्यूज. मुंबई विरुद्धच्या सामन्यात बेन स्टोक्सनं केलेल्या धडाकेबाज शतकाच्या जोरावर राजस्थाननं 8 गडी राखून विजय मिळवला. बेन स्टोक्स आणि संजू सॅमसन जोडीनं नाबाद दीडशतकी भागीदारी करत संघाला दमदार विजय मिळवून दिला. राजस्थानच्या विजयामुळे त्यांच्या स्पर्धेतलं आव्हान कायम राहिले, मात्र चेन्नईचं स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलंय. मुंबई विरुद्ध राजस्थान सामन्याचा नायक बेन स्टोक्स ठरलाय. त्यानं 60 चेंडूमध्ये 14 चौकार आणि 3 षटकारांसह नाबाद 107 धावा केल्यात. यासोबत यंदाच्या हंगामात शतक ठोकणारा तो पहिला परदेशी फलंदाज ठरलाय. आतापर्यंत मयंक अग्रवाल, लोकेश राहुल आणि शिखर धवन या 3 भारतीय फलंदाजांनीच शतक ठोकलं होतं.
हार्दिक पांड्या आणि सौरभ तिवारी यांनी राजस्थान रॉयल्सच्या गोलंदाजांना चांगलं झोडपून काढलंय. त्यांनी 31 चेंडूमध्ये 64 धावांची भागीदारी केली आहे. अंकित राजपूतच्या एका षटकात हार्दिकनं सलग 3 षटकारांसह 27 धावा काढल्यात. बंगळुरू विरुद्धच्या सामन्यामध्ये पुणेकर ऋतुराज गायकवाडच्या दमदार खेळीच्या जोरावर चेन्नईनं 8 गडी राखून सहज विजय मिळवलाय. बंगळुरूच्या 145 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना फाफ डुप्लेसिस आणि अंबाती रायडू स्वस्तात बाद झाले. मात्र सलामीवीर ऋतुराज गायकवाडनं दाबात राहत संघाला विजय मिळवून दिला. चेन्नई विरुद्धच्या सामन्यामध्ये विराट कोहलीनं झुंजार खेळी करत 43 चेंडूत 50 धावांची खेळी केली आहे. कोहलीचे हे 39वं IPL मधलं अर्धशतक ठरलंय. रोहित शर्माला मागे टाकत त्यानं शिखर धवनच्या कामगिरीशी बरोबरी केली आहे. 39 अर्धशतकांचा टप्पा गाठणारा कोहली तिसरा फलंदाज ठरलाय. इंडियन प्रीमियर लीगमध्ये आज कोलकाता नाईट रायडर्सशी सामना करताना किंग्ज इलेव्हन पंजाब सलग 5वा विजय नोंदवण्यासाठी उत्सुक आहे. पंजाबनं 11 सामन्यांमधनं 5 विजय आणि 6 पराभवांसह 10 गुण मिळवलेले आहेत. या उलट कोलकात्याचे 11 सामन्यांमधनं 6 विजय आणि 5 पराभव यांच्यासह 12 गुण आहेत. आणि राजस्थानच्या कालच्या विजयानं चेन्नई सुपर किंग्जला प्लेऑफच्या शर्यतीतनं अधिकृतपणे बाहेर फेकलेलं आहे. राजस्थाननं 12 सामन्यांमध्ये 5 विजयांसह 10 गुणांची कमाई केली. चेन्नईनं तितक्याच सामन्यामध्ये 8 गुण कमावलेत आणि आता त्यांना काही केल्यास प्लेऑफमध्ये प्रवेश मिळवता येणार नाहीये.